नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आपण जो काही शिवण क्लास चालू केलेला आहे, काल आपला पहिला दिवस होता, आजचा जो आहे तो आपला दुसरा दिवस आहे. तर काल आपण फक्त एवढंच बघितलं की आपल्या शिवण क्लासमध्ये आपण कोणकोणती माहिती पाहणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत, आजचा आहे आपला दुसरा दिवस. आज आपण पाहणार आहोत की आपण जे काही मटेरियल आपण शिवणकामात यूज करतो त्या सर्व साहित्यांची जी माहिती आहे ती आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर जे काही मी माझ्याकडे सामान अवेलेबल आहे ते मी इथे तुम्हाला दाखवतेय. सोबतच जे आपण झूम करून याच्या साईडला मी त्याचे चित्र सुद्धा देत आहे, तर ते तुम्हाला लगेच लक्षात येतील. आणि बऱ्याच जणींकडे ज्या काही अगोदरपासून शिवतायत म्हणजे त्यांच्याकडे बरेचसे सामान अवेलेबल सुद्धा असेल आणि ज्या काही मैत्रिणी आपल्या नवीन आहेत तर त्यांना या सामानाची ओळख व्हावी यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर नक्कीच त्यांना हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर मैत्रिणींनो, ज्यांना कुणाला अजूनही गरज आहे, शिवणकाम शिकायचं आहे, घर बसल्या बाहेर जाता येत नाहीये, त्या सर्व मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करा आणि लवकरात लवकर म्हणजे त्याही आपला क्लास जो आहे तो जॉईन करू शकतील आणि घर बसल्या शिलाईचं जे काही काम आहे ते व्यवस्थित स्वतःच जरी शिकता आलं तरी सुद्धा त्यांच्यासाठी खूप पुष्कळ आहे. तर मैत्रिणींनो, जो काही आपला क्लासचा जो व्हिडिओ आहे रोज आपण 8 ते 10च्या दरम्यान अपलोड करणार आहोत. तर जेणेकरून 10च्या नंतर सहजा आपलं काम सगळं झालेलं असतं, त्यानंतर तुमच्या कामानुसार तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यासाठी आपण रेकॉर्डेड व्हिडिओ इथे अपलोड करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर आपण जे मार्किंगसाठी टूल्स यूज करतो ते टूल्स आपण आज पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण यूज करतोय हे जे चॉक्स असतात, अशा प्रकारचे हे आपले चॉक असतात. तर हे आपण मार्किंगसाठी यूज करतो. खडू जे असतात तर हे चौकोनी सुद्धा असतात आणि काही ठिकाणी हे त्रिकोणी सुद्धा मिळतात. तर हे अशा प्रकारचे असतात आणि त्रिकोणी चौकोनी अशा आकारांमध्ये असतात. त्यासोबतच काही पेन सुद्धा असतात, पेन्सिल सुद्धा आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यानंतर जे आहे ते आहे इथे ट्रेसिंग व्हील. ट्रेसिंग व्हील हे कसं यूज करतात, तर हे जे आहे आपण कपड्यावरती खडून चॉकनं मार्क करायचं असतं आणि त्या मार्किंगवरती आपल्याला हे असं फिरवायचं असतं, जेणेकरून जे आपण चॉकने मार्किंग केलेलं आहे तेच मार्किंग याला जे काटे आहेत त्या काट्यांनी ते मार्किंग खाली उमटलं जातं. त्यासाठी हे ट्रेसिंग व्हील वापरतात. त्यानंतर जे आहे ते आहे आपलं फ्रेंच कर्व. तर फ्रेंच कर्व मार्किंगसाठी कसं यूज करतात, म्हणजे मार्किंग करण्यासाठी डायरेक्ट त्याचा उपयोग होत नाही, पण जे मार्किंग आपल्याला करायचं असतं म्हणजे गळ्याचे शेप असतात, मुंड्याचे जे शेप असतात किंवा क्रॉसपट्टीचा जो आकार असतो ते आकार आपल्याला काढण्यासाठी या फ्रेंच कर्वचा वापर होतो. आता हे एक फ्रेंच कर्व आहे, त्याच्यासोबतच आपलं आणखी एक फ्रेंच कर्व असतं. त्याचा जो शेप आहे तो नॉर्मली साईडला मी त्याचं चित्र दिलेलं आहे.
तर तुम्ही ते पाहू शकता, माझ्याकडे आहे पण आता ते कुठे ठेवलेलं माहीत नाही, तर ते मिळत नाहीये. हे नॉर्मली आपण आकृतीसाठी सुद्धा वापरू शकतो. तर तो जो फ्रेंच कर्व आहे तो जनरली सर्वच जण यूज करतात. तर हे आपले मार्किंग टूल्स होते. त्यासोबतच याच्या व्यतिरिक्त काही पेन सुद्धा अवेलेबल आहे मार्केटमध्ये आणि पेन्सिल सुद्धा आहे. तर त्या ज्या पेन्सिल आहे तिथे मी साईडला चित्र दाखवतीये. तर या पेन्सिलला आपल्याला शार्प करावं लागत नाही, तर त्यांना पुढे एक धागा आहे, तर तो धागा जर ओढला की ते जसं जसं बोथट झालेलं असतं, आपण तो धागा काढला की त्यांना पुन्हा शार्पनर जसं केल्यासारखं आपल्या पेन्सिलला टोक येत असतं तसं या पेन्सिलला टोक होत असतं. तर हे आपले मार्किंग टूल्स झाले. आता आपण जे कटिंग करण्यासाठी यूज करतो ते कटिंग टूल्स पाहूयात. तर त्या कटिंग टूल्समध्ये आता आपण पाहतोय सगळ्यात अगोदर जे आहे ते आहे आपली कात्री. आता ही जी कात्री आहे ही आता आपण कागद कट करण्यासाठी वापरतो. ही कात्री तुम्ही पाहू शकता. आता ही जी कात्री आहे ही आपण पेपर कट करण्यासाठी वापरतो. तर आता ही सुद्धा कात्री आपण कपडा कट करण्यासाठी वापरू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. पण जर आपण कपडा कट करण्यासाठी ही जर कात्री यूज करत असू तर आपला पेपर कट करण्यासाठी दुसरी एखादी छोटी कात्री किंवा दुसरी कात्री आपण वापरायची आहे. कारण जर आपण कपडा कट करण्यासाठी आणि पेपर कट करण्यासाठी दोन्हींसाठी एकच कात्री जर वापरली तर त्याची धार जी आहे ती लवकर बोथट होते, कारण पेपरमुळे धार लवकर जात असते आणि मग त्यानंतर जो कपडा आहे तो आपला या कात्रीने कट होत नाही. जर तुम्ही ही कात्री कपडा कट करण्यासाठी वापरत असाल काहीच प्रॉब्लेम नाही, पण पेपर कट करण्यासाठी तुम्ही तिथे दुसरी कात्री वापरू शकता. आता नॉर्मली टेलर लोक जे आहेत ते कपडा कट करण्यासाठी ही टेलरिंगची जी कात्री आहे ही प्रोफेशनल कात्री आहे आपली. तर यामध्ये सुद्धा लहान मोठे जे आहेत ते प्रकार असतात, नंबर वाईज ही लहान मोठी याची साईज होत असते. तर ही कात्री जी आहे जनरली प्रोफेशनल लोक वापरतात आणि घरगुती सुद्धा ज्या महिला आहेत आपल्या त्या हीच कात्री जी आहे ती कटिंग करण्यासाठी वापरत असतात. तर यामध्ये याचं हे जे वरती आहे ते आपलं पितळासारखं असतं. ते इथे साईडला त्यांचे चित्र सुद्धा मी देत आहे. जे जे साहित्य मी इथे दाखवत आहे त्यांचे चित्र मी इथे साईडला देत आहे की जेणेकरून तुम्हाला ते लगेच लक्षात येतील. त्यानंतर जे आहे ते आपले आहे ही आहे कात्री, ही सुद्धा आहे छोटं कटर आहे. हे इथे तुम्ही पाहू शकता हे छोटं कटर आहे, याला पुढे हे टोक आहे. आता जेव्हा आपण मशीनवरती काम करत असतो तेव्हा जे छोटे छोटे धागे असतात, सुईजवळ आपला धागा कट करण्यासाठी आपल्याला वापरायचा असतो, तर तेव्हा ही कात्री आपण यूज करू शकतो. तर प्रत्येक वेळी आपल्याला मोठी कात्री जी आहे ती म्हणजे वापरण्याची गरज पडत नाही, त्याच्यासाठी आपण हे कटर यूज करू शकतो.
आता पुढचं जे टूल्स आहे ते आहे आपलं हे एक कटर आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे एक कटर आहे आपलं. तर हे कटर कशासाठी आहे, तर हे सुद्धा धाग्यासाठीच वापरतात. पण जेव्हा आपण शिलाई मारत असतो तर एखादी शिलाई जी आहे ती आपण चुकून मारली गेली असेल किंवा चुकली असेल तर तेव्हा आपण कट करण्यासाठी म्हणजे ती शिलाई उसवण्यासाठी हे कटर आपण यूज करतो. आणि जेव्हा आपण एखादी शिलाई जी आहे ती आपण 5 नंबरची शिलाई मारतो, म्हणजे कपडा फिक्स करून तिथं जेव्हा आपल्याला शिलाई मारायची असते ती शिलाई आपण मारून घेतो आणि त्यानंतर जी एक्स्ट्राची शिलाई आपण अगोदर मारतो 5 नंबरची, ती शिलाई आपल्याला पुन्हा काढायला लागते, तर तेव्हा आपण हे कटर यूज करतो. तर हे एवढे आपण कटिंग टूल्स सध्या बघितलेत. आता आपण जे आहे ते मशीनचे टूल्स कोणते आहेत ते पाहूयात. तर आता आपण पाहतोय मशीन टूल्स. मशीन टूल्स म्हणजे आपल्या मशीनसाठी जे काही आपण छोटे मोठे साहित्य वापरतो ते साहित्य. तर आता सर्वच साहित्यांची माहिती आपल्याला देणं इथे पॉसिबल नाही आहे. तर जेवढे काही आपण काढू शकतो म्हणजे जे नॉर्मली आपण हँडल करतो त्या साहित्यांची आपण इथे माहिती पाहूयात. तर नॉर्मल आपल्याला सध्या जे लागतात तर ते जे आहे आपलं हे बॉबिन आहे. हे इथे बॉबिन तुम्ही पाहू शकता, हे आहे बॉबिन, बॉबिन आणि हे बॉबिन केस. तर हे तुम्ही इथे पाहू शकता, हे दोन आहेत, बॉबिन आणि बॉबिन केस. तर हे जे आहे यामध्ये आपण धागा टाकत असतो, हे अशा प्रकारे हा धागा असतो आणि हे आपण या बॉबिन केस हे बॉबिन केस आपण या बॉबिनमध्ये टाकून हे यूज करत असतो. आणि हे जे आहे आपल्या मशीनला आपण लावत असतो. नॉर्मली ज्या कोणी महिला आपल्या ह्या म्हणजे शिवणकाम करत असतात त्यांना हे मशीनचे सामान जे आहे ते नॉर्मली माहीत आहेत. त्यासोबतच नंतर जे आहे ते आपले आहे सुई. सुयांचं हे पॅकेट मी इथे घेतलेलं आहे. तर सुई जी आहे ती हाफ शटल मशीन असेल, फुल शटल मशीन असेल किंवा जी आपली प्रोफेशनल मशीन असेल तर त्या प्रोफेशनल म्हणजे मशीन वाईज सुई जी आहे त्यांचे नंबर चेंज होत असतात आणि सुयासुद्धा चेंज होत असतात. तर काहींची 16 नंबर असते, 18 नंबर असते. प्रोफेशनल जी मशीन असते त्यांची वेगळी असते आणि ज्या काही आपलं फॅब्रिक वाईज त्या सुयांचे सुद्धा नंबर्स आणि सुया चेंज होत असतात. तर सर्वात महत्त्वाचं हा आहे आपला प्रेशर फूट. हा इथे तुम्ही पाहू शकता, याचं हे खालच्या साईडला जे दात्रे आहेत ते इथे दोन आहे. हा आपला नॉर्मल प्रेशर फूट आहे, हा फुल शटलचा आहे. तुमचा जर हाफ शटलचा असेल तर याची जी रचना आहे ती थोडीशी वेगळी असते आणि दिसायला जो खालच्या बाजूने आहे इथे डबल दात्री जी आहे ती इथे सेम असते, फक्त वरचं जे आहे ते फुल शटल आणि हाफ शटलमध्ये वेगवेगळं असतं.
तर हा नॉर्मलचा दाब आहे आपला. त्यानंतर दुसरा जो आहे तो आहे इथे सिंगल फूट. इथे तुम्ही याचं पाहू शकता. आता ही जी खालची दात्री आहे तर इथे याला सिंगल दाब आहे, सिंगल हे आहे फूट आहे. आणि जे सुईचं टोक जाण्यासाठी जे होल आहे ते इथे एका साईडला आहे. असेच हे दुसऱ्या साईडला सुद्धा दुसरी दाबपट्टी असते, म्हणजे लेफ्ट साईडला एक असतं आणि एक जी दुसरं आहे ते राईट साईडला असतं. तर यासारखेच असंख्य प्रकारचे प्रेशर फूट जे आहे ते मार्केटमध्ये सध्या अवेलेबल आहेत. तर हे सगळे वेगवेगळे प्रेशर फूट घेण्यापेक्षा तर सध्या ऑनलाईन जे आहे ते हे प्रेशर फूट मिळतंय. इथे तुम्ही पाहू शकता, मी इथे साईडला चित्र सुद्धा देत आहे त्यांची. तर हे प्रेशर फूट तुम्ही पाहू शकता, इथे खालच्या बाजूला जे आहे डबल दात्री यांना आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे जे माझं बोट आहे तिथे, तर या साईडला सुद्धा याचा सिंगल दाब ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे याचं प्रेशर फूट आहे. आणि इकडच्या बाजूला सुद्धा जी दुसरी दाबपट्टी आहे तर त्या बाजूला सुद्धा इथे याला कट आहे. तर इथे हे प्रेशर फूट आपण तीन प्रकार इथे वापरू शकतो. इथे सेंटरला आपण इथे नॉर्मल प्रमाणे, इथे लेफ्ट साईडने आणि इथे राईट साईडने. तर हे जे आहे ऑनलाईन आपल्याला मीशो असेल, फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉन, नॉर्मली आपल्याला 100 ते 110 120 रुपयांमध्ये हे मिळून जातं. आणि ना काय होतं की आपलं सारखं सारखं प्रेशर फूट जे आहे ते चेंज करण्याची गरज इथे पडत नाही. तुम्ही नॉर्मली हा जो इथे स्क्रू असतो हा स्क्रू इथे तुम्ही फिरवून हे प्रेशर फूट जे आहे ते इथे नॉर्मली इथे फिरवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता हा स्क्रू जो आहे तो मी इथे लूज केलेला आहे आणि हे वरती जे पट्टी आहे ती आपण इथे मशीनला लावणार आहोत. तर हे प्रेशर फूट जे आहे हे तुम्ही नॉर्मली पाहू शकता आपण कशा प्रकारे हे फिरत आहे. तर आपल्याला या बाजूने जर यूज करायचं असेल तुम्ही इथे हे फिट करू शकता, नॉर्मलसाठी फिट करू शकता आणि नाहीतर आपल्याला जर या बाजूने यूज करायचं असेल तुम्ही हे पूर्ण या पद्धतीने इथे हा नट पुन्हा टाईट करून या बाजूने सुद्धा हे यूज करू शकता. तर ही झाली आपली प्रेशर फूटची माहिती, जे आपण मशीनसाठी यूज करतो त्या टूल्सची माहिती आपण आता बघितली. तर यानंतर आता आपण पाहतोय जे आपण शिलाई काम नॉर्मली करतो तर तेव्हा आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता इथे लागते. तर चला आता ते सामान आपण पाहूयात. तर सगळ्यात अगोदर मी इथे घेतलेले आहेत हे धागे. तर हे दोरे जे आहे ते आपले नॉर्मली यूजचे आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आपल्याकडे नॉर्मली ज्यांच्याकडे मशीन आहे किंवा नाही आहे तर हे आपले डेली यूजचे आहेत, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर धागे जे आहे आपण शिवण्यासाठी यूज करतो. यानंतर मी इथे घेतलेलं आहे हे एक टूल आहे. तर हे जे आहे आपण मशीनमध्ये याला इथे टोक आहे, हे जे टोक आहे मशीनमध्ये आपण धागा ओवण्यासाठी हे वापरत असतो. इथे तुम्ही पाहू शकता याला पुढे हे टोक आहे. तर हे जे टोक आहे आपण सुईमध्ये टाकायचं असतं आणि त्यामध्ये नंतर धागा अडकवून आपण पुन्हा जर ओढून घेतलं की सुईमध्ये एकदम इझिली धागा ओवला जातो. तर यासाठी हे टूल वापरतात.
त्यानंतर आहे या टाचण्या. आपण इथे या टाचण्या पाहू शकतो की या कशा प्रकारे आहेत. या टाचण्या आपण जेव्हा आपला कपडा फिक्स करायचा असतो तेव्हा आपण या टाचण्या वापरू शकतो. या अशा प्रकारच्या या टाचण्या आहेत. याची ही पूर्ण रिंगच मिळते. अगोदर या ज्या टाचण्या आहेत आपण बऱ्याच जणी हेअरस्टाईलिंगसाठी सुद्धा तुम्ही या टाचण्या वापरल्या असतील. तर सध्या तरी आपल्यासाठी या टाचण्या ज्या आहेत त्या मशीनच्या यूजसाठी आपण वापरतो. तर अशी पूर्ण रिंग याची मिळत असते, तुम्ही इथे पाहू शकता. 15 ते 20 रुपयाला ही रिंग मिळते. सिल्कचा असेल, सॅटिनचा असेल किंवा वेल्वेट असेल तेव्हा तो कपडा जो आहे आपण जेव्हा मशीनवर शिवत असतो तर तेव्हा तो कपडा सरकतो. तर आपण अशा प्रकारे जर टाचण्यांनी त्यांना फिक्स करून ठेवलं तर तो कपडा जो आहे तो इथे सरकत नाही आणि आपली शिलाई जी आहे ती परफेक्ट येते. तर त्याच्यासाठी हे आपण वापरतो. यानंतर जे आहे ते आहेत आपण हुक घेतलेले आहेत इथं. तर हे जे हुक आहे हे टच बटन आहेत. हे नॉर्मली आपले हे टच बटन बाजारात मिळतात. तर हे पॅकेट मी इथे आणलं होतं. तर हे पॅकेट आहे आपले साधे टच बटन आहेत हे. हे तुम्ही पाहू शकता. आपण हे लहान मुलांच्या ड्रेसला सुद्धा लावू शकतो किंवा ब्लाऊजला सुद्धा आतमध्ये आपण शोल्डरच्या आतमध्ये जेव्हा पट्टी लावतो तेव्हा हे आपल्याला लागतात. तिथे शोल्डरसाठी लावण्यासाठी आपले हे लागत असतात. तर हे टच बटन आहेत. तर हे जे टच बटन आपल्याकडे आहेत तर सेम त्याच पद्धतीचे आता ऑनलाईन सुद्धा हे टच बटन मिळतात. तर तुम्ही मीशोवरती, ॲमेझॉनवरती हे चेक करू शकता. मी सुद्धा हे मीशोवरून मागितलेले आहे. तर हे जे हुक आहेत, हे टच बटन जे आहेत तर यांच्याच प्रमाणे हे दुसरे जे आहेत ते हुक आपण ऑनलाईन इथे मागवलेले आहेत. तर हे तुम्ही हुक पाहू शकता. हे सेम जे हे हुक आहेत त्याच पद्धतीचे हे हुक आहेत. तर हे जे हुक आहेत आपल्याला हे हाताने शिवावे लागतात. तर हे जे हुक आहेत तर हे लावण्यासाठी आपल्याला या पकडचा यूज करावा लागतो. तर यामध्ये याला दोन हुक होल आहेत. तर या होलमध्ये आपण हे जे प्रेस बटन आहे ते ठेवायचे असतात आणि हे नॉर्मली अशा प्रकारे हे प्रेस केलं की आपण हे हुक इझिली लावून जातं. तर हे इथे तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे आहे. तर टच बटन लावण्यासाठी हा एकदम सोपा पर्याय आहे की याने आपला वेळ सुद्धा कमीत कमी वेळात आपण हे टच बटन लावू शकतो, वेळ खूप वाचतो याने. तर हे जे आहे मी मीशोवरून ऑनलाईन मागितलं होतं. त्यानंतर जे आहे आपले हे आहे हुक. आता हे हुक जे आहे ब्लाऊजला, ड्रेसला हे नॉर्मल आपण यूज करतो.
हे नेहमीच यूज करतो, हे हुक तुम्हाला वेगळं दाखवायची गरज नाही आहे. तर हे हुक आहेत. त्यानंतर हे सुई जे आहेत ते सुया मी इथे घेतल्या होत्या. तर हात शिलाईसाठी आपल्याला सुया लागतात आणि जेव्हा कुंदन वगैरे पॅक करायचे असतील तेव्हा आपल्याला ही मोठी सुई लागते. यानंतर आहे हे आपला कॉर्ड. तर इथे कॉर्डचा धागा जो आहे तो मी इथे घेतलेला आहे. हा पूर्ण बंडल आहे. जेव्हा आपण कॉर्ड पायपिंग करतो तेव्हा हा कॉर्ड पायपिंगचा धागा आपल्याला कपड्यामध्ये घालून आपण इथे कॉर्ड पायपिंग करू शकतो. तर हा धागा वापरून एकदम बारीक अशी कॉर्ड पायपिंग आपण एकदम इझिली करू शकतो. ज्या कोणी नवीन जरी कॉर्ड पायपिंग लावत असतील तर त्यांनी सुद्धा हा कॉर्ड पायपिंग वापरून जर कॉर्ड म्हणजे पायपिंग जर केली तर एकदम फिनिशिंगमध्ये इथे आपली कॉर्ड पायपिंग जी आहे ती इथे तयार होते. तुम्ही हा पाहू शकता. आपला ज्याप्रमाणे गोदडीचा धागा असतो तर त्याचप्रमाणे हा धागा असतो, पण त्यापेक्षा थोडासा जाड हा धागा आहे. तर रेडीमेड कॉर्ड पायपिंग आणण्यापेक्षा आपण आपला बऱ्याचदा आपला एकदम मॅचिंग अशा कॉर्ड पायपिंग ज्या आहेत त्या मिळत नाहीत, तर तेव्हा आपण हा धागा यूज करून कॉर्ड पायपिंग करू शकतो. त्यानंतर हा फॅब्रिक ग्लू. तर फॅब्रिक ग्लू आपण कशासाठी वापरतो, जेव्हा आपल्याला या प्रकारचे जे स्टोन आहेत कुंदन छोटे छोटे, तर हे जेव्हा आपल्याला स्टिक करायचे असतात किंवा छोटे छोटे कुंदन जे असतात तर ते आपल्याला चिकटवण्यासाठी हा फॅब्रिक ग्लू आपण वापरत असतो. तर हा फॅब्रिक ग्लू जो आहे तो हा कपड्यांसाठी स्पेशल असतो. तर हा आपण जर वापरला तर कुंदन शक्यतो लवकर पडत नाही. यानंतर पुढचा जो आहे तो आहे आपली ही बॉटमची पट्टी. तुम्ही ही बॉटम पट्टी पाहू शकता. इथे हा बंडल आहे. तर हा जो बंडल आहे बॉटमचा हा आपण कशासाठी वापरतो, तर हा बॉटमचा जो बंडल आहे म्हणजे सॉरी हा बॉटम जो आहे तो आपण पॅन्टची जी सलवार आहे, आपण जेव्हा धोती पॅन्ट शिवतो, साधी सलवार असेल, पटियाला पॅन्ट असेल किंवा आपली पंजाबी पॅन्ट असेल, तर त्यांच्या बॉटमला आपण ही बॉटमची पट्टी लावत असतो. आणि जेव्हा आपण कॉलरचा ब्लाऊज जेव्हा शिवत असतो तेव्हा त्या कॉलरमध्ये सुद्धा आपण ही बॉटमची पट्टी वापरतो. तर स्टँड कॉलर जी आहे, जी आपल्या या नेकला जी उभी कॉलर असते तर त्या कॉलरमध्ये आपण ही पट्टी वापरून कॉलर तयार करत असतो. तर स्टँड कॉलर कोणती, फ्लॅट कॉलर कोणती किंवा कोट कॉलर कोणती, तर हे सगळे प्रकार जेव्हा आपण ब्लाऊजचे प्रकार शिकणार आहोत तेव्हा आपण पाहणार आहोत. त्यानंतर आहे आपलं हे लूप टर्नर. तर हे इथे तुम्ही पाहू शकता, हे अशा प्रकारे आहे, लांब सुईसारखं आहे हे पूर्ण. इथे याला सर्कल आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे याला हुक आहे.
तर हे कशासाठी वापरतात, तर जेव्हा आपण नाडी एखादी करायची असते तर ती नाडी तयार करताना ती उलटवताना आपण हे यूज करतो. तर तेव्हा जो आपण नाडी शिवून घेतली, एखादी शिलाई मारून घेतली, त्यानंतर तो कपडा जो आहे तो पूर्ण आपल्या या पूर्ण स्टँडमध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर हे जे इथे हुक आहे या हुकमध्ये त्याला कपड्याला आपला अडकवायचा आहे आणि पूर्ण कपडा जेव्हा आपण उलटवतो तेव्हा आपली एकदम सुंदर अशी नाडी ते तयार होते. तर याच्या साहाय्याने तुम्ही एकदम बारीकातली बारीक नाडी ते तयार करू शकता. तर हे टूल सुद्धा आपण मशीनसाठी वापरतो आणि खूप उपयोगी आहे. यानंतर इथे घेतलेलं आहे ते आहे इलास्टिक. तर हे इलास्टिक जे आहे, तर इलास्टिक तुम्ही म्हणाल तर इथे आपण साईडला चित्र दाखवलेत मी, तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे इलास्टिक तुम्हाला दिसत आहेत. तर इथे भरपूर साईजचे इलास्टिक जे आहे ते अवेलेबल असतात मार्केटमध्ये. तर नॉर्मली जे ब्रॉड असतात मग त्यात 2.5 इंच 3 इंच असेल किंवा 1.5-2 इंचाचे असतील, 1 इंचाचे असतील, तर बरेचसे साईजमध्ये इलास्टिक अवेलेबल असतात. तर हे जे इलास्टिक आहे हे 1 इंचाचं इलास्टिक मी इथे घेतलेलं आहे. हा पूर्ण बंडल मी घेतला होता. तर हे जे इलास्टिक आहे आपण बेल्ट तयार करण्यासाठी वापरतो. कमरेला जे आपण इलास्टिक असतं, लहान मुलांची पॅन्ट असेल किंवा मोठ्यांची सलवार असेल, तर त्याला जेव्हा कमरेला आपण बेल्ट तयार करतो तर त्या बेल्टमध्ये घालण्यासाठी आपण हे इलास्टिक वापरतो. त्यानंतर हे जे इलास्टिक आहे तुम्हाला साईडला इलास्टिकचं चित्र दिसत आहे. तर त्यानंतर हे जे इलास्टिक आहे हे 0.25 इंचाचं इलास्टिक आहे. जेव्हा तुम्ही बाहीला किंवा गळ्याला डिझाईन करता, म्हणजे आपल्याला बारीक बारीक चून इथे दाखवायची असते, तर तेव्हा आपण हे इलास्टिक यूज करतो. तर हे 0.25 इंचाचं इलास्टिक आहे. आणि हे जे दुसरं आहे इलास्टिक, हे जे आहे ते आहे 1 इंचाचं इलास्टिक. इथे तुम्ही हा फरक पाहू शकता. ओके. त्यानंतर ही जी कॉर्ड पायपिंग आहे, हा जो धागा आहे याचप्रमाणे सुद्धा आपल्याला इलास्टिक मिळतं. म्हणजे हा जो धागा जेवढा बारीक आहे या धाग्यासारखंच आपल्याला आणखी एक इलास्टिक मिळत असतं. ते आता माझ्याकडे नाहीये. तर ते जे इलास्टिक आहे ते लहान मुलांची जी डिझाईन असते बॅक साईडला स्ट्रेचेबल डिझाईन तयार केलेली असते, त्याचं नाव आहे थ्रेड इलास्टिक. तर ते आपण लहान मुलांच्या कपड्यासाठी वापरू शकतो. किंवा आता एक ट्रेंडिंगमध्ये ब्लाऊज आहे त्यामध्ये या साईडला जे इलास्टिक आहे म्हणजे फिटिंगमध्ये जे इलास्टिक वापरतात तर त्यासाठी सुद्धा त्या थ्रेड इलास्टिकचा वापर होतो. त्यानंतर आपण पुढचं जे आहे ते आहे आपला कॅनव्हास. तर हा कॅनव्हास जो आहे तो आपण गळा तयार करण्यासाठी यूज करतो.
तर हा जो आहे तुम्ही हा पेपर बघू शकता इथे. ओके, हा या पेपरप्रमाणे हा कॅनव्हास असतो. तर हा एकदम पातळ असा कॅनव्हास असतो, जेणेकरून आपण दोन्ही साईडने तो गळा जो आहे तो इथे ट्रेस करू शकतो. जेव्हा आपण कॅनव्हास घालून गळ्याची फिनिशिंग करतो तेव्हा गळ्याची जी फिनिशिंग आहे ते एकदम सुंदर अशी फिनिशिंग तयार होत असते. त्यासाठी आपण आवर्जून कॅनव्हास टाकून गळा जो आहे तो डिझाईन करत असतो. वेगवेगळ्या ज्या डिझाईन्स असतात त्या आपण कॅनव्हास टाकूनच तयार करतो. नॉर्मली जे पायपिंगचे गळे असतात ते आपण फक्त अस्तर लावून उलटवून आपण गळे ते तयार करू शकतो. पण जेव्हा आपल्याला डिझाईन तयार करायची आहे तेव्हा आपल्याला हे कॅनव्हासच यूज होतं. तर मैत्रिणींनो, आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण साहित्याची माहिती बघितलेली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपण साहित्यांची माहिती बघितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ आहे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून जो काही आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत बाय.